कोल्हापुरातील ऐतिहासिक महत्त्व असलेल्या केशवराव भोसले नाट्यगृहाला आणि खासबाग मैदानावरील व्यासपीठाला भीषण आग लागली. ही आग काल रात्री 9:45च्या आसपास या आगीला सुरुवात झाली असल्याचं माहिती मिळते. सुरुवातीला खास मैदानावरील लाकडी स्टेजला लागलेली आग पाहता पाहता केशवराव भोसले नाट्यगृहात शिरलेली पाहायला मिळाली. केशवराव भोसले नाट्यगृहावरती कोट्यवधीचा खर्च देखील करण्यात आला आहे. नाट्यगृहाला डेकोरेशन देखील करण्यात आलं होतं. शिवाय या इमारतीचं नूतनीकरण देखील करण्यात आलं होतं. अग्निशामक दलाच्या गाड्या घटनास्थळी दाखल झाल्या असून त्यांनी आग विझवण्याचा प्रयत्न केला गेला आहे. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजसाठी kolhapur प्रतिनिधी अमोल मुदगल. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.
केशवराव भोसले जुनं मागची बाजू आग वाढत चाललंय. पूर्ण लाकडी जुनी जुनी इमारत, केशवराव भोसले मागची बाजू.